उपशिक्षणाधिकारी या पदावर मी रुजू आहे. अ, सर्वप्रथम मी सर्व कॉलेजचे आणि भोसले सरांची मी अ, दिलगिरी व्यक्त करते की काल बोलवलेलं असताना मी काही कारणास्तव येऊ शकले नाही, पण अ, त्या त्यांचे परत एकदा आभार की आज मला ती परत संधी मिळाली आपल्या कॉलेजकडनं हा सन्मान घेण्याची. जवळपास पाच वर्ष झाली त्यावेळेस अशीच खाली बसलेली असते. अ, पाच वर्षानंतरचा हा जो प्रवास आहे, म्हणजे खाली ते डिरेक्ट स्टेजवर, अ, फार भावूक असा हा माझ्यासाठी क्षण आहे. आशा करते की आपल्यातलीही अ, काही विद्यार्थी एक दोन वर्षानंतर, पाच वर्षानंतर या स्टेजवरती असेच सन्मान घेत असतील. अ, माझं प्राथमिक, माध्यमिक आणि ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण हे कन्नडमध्येच झालेलं. अ, दोन हजार एकोणीसपर्यंत ग्रॅज्युएशन, दोन हजार एकवीसपर्यंत एम ए इंग्लिश हे आपल्या कॉलेजमधनंच केलेलं. अ, भोसले सर आम्हाला सांगायचे की, अ, ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो की आपल्या कॉलेजमध्ये लायब्ररीसारखी सुविधा आहे, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा होतात, अ, वेगवेगळ्या स्पर्धा कंडक्ट केल्या जातात, त्याचं महत्त्व सांगायचे. दोन हजार एकोणीसपर्यंत ज्यावेळेस आम्ही ग्रॅज्युएशनला होतो. अ, विद्यार्थी असताना आपण थोडेसे अल्लड असतो, आपल्याला फार काही कळत नाही, पण ज्यावेळेस कॉलेजमधनं बाहेर पडतो, व्यावहारिक जगामध्ये आपण उतरतो, त्यावेळेस कळतं की आपले शिक्षक, आपले प्राचार्य जे सांगतात त्यातला एक अन एक शब्द हा आपल्या जीवनात फार महत्त्वाचा असतो. अ, सरांनी आम्हाला सांगितलेलं की आपल्या कॉलेजमध्ये फ्री लायब्ररी आहे. तोपर्यंत लायब्ररी हा शब्द आपल्याला माहिती नव्हता. अ, लायब्ररीमध्ये आम्ही अभ्यास केलेला, असं वाटायचं की सगळीकडे लायब्ररी फ्रीच असते, पण ज्यावेळेस, अ, संभाजीनगर सारख्या ठिकाणी गेलो, सकाळी सहा ते साडे अकरा पर्यंत जेव्हा अभ्यास करायला बसलो, त्यावेळेस कळलं की ह्या लायब्ररीचं महत्त्व काय होतं. इथनं माझ्या एम पी एस सीच्या प्रवासाची सुरुवात झाली. दोन हजार एकोणीसमध्ये ग्रुप सीची पहिली प्रिलिम्स ते दोन हजार बावीसमध्ये उपशिक्षणाधिकारी पद इथपर्यंतचा माझा प्रवास झालेला आहे. ह्या संपूर्ण प्रवासामध्ये मी माझ्या कॉलेज आणि कॉलेजच्या शिक्षकांचे सर्वप्रथम आभार मानते, अ, कारण दोन हजार एकोणीसपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचं गायडन्स उपलब्ध नव्हतं. त्यावेळेस आपल्या कॉलेजने एक, अ, उपक्रम राबवला होता. एक एम पी एस सीचे स्पेशल आपले क्लासेस सुरू केले. बोर्डे सर, भालेराव सर हे सर्व सर सर आम्हाला शिकवायला होते. म्हणजे आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलेली, सर आम्हाला ह्यातलं काहीच माहिती नाही, आम्हाला थोडंसं शिकवा. सरांनी संध्याकाळी चार नंतर कॉलेजच्या टायमिंग नंतर फ्रीमध्ये आमच्यासाठी स्पेशल वेळ काढून इथे क्लासेस घेतलेले. आज मला इथे संधी मिळाली, त्यामुळे ह्या स्टेजवरून मी इथे बसलेल्या सर्व शिक्षकांचे मनापासून आभार मानते. Thank you so much sir. तुम्ही नसते तर आज मी इथे उभी असू शकत नव्हते. त्यानंतर मला आभार मानायचे माझ्या सर्व प्रिय दोन मित्रांचे, ज्यांची ओळख माझ्या ह्याच कॉलेजमधल्या विविध स्पर्धांतून झालेली. मग ती मतदार दिवसानिमित्त घेतलेली प्रश्नमंजुषा असू दे किंवा महात्मा फुलेंच्या स्मृतिदिनानिमित्त घेतलेली निबंध स्पर्धा असू दे, विविध स्पर्धातून एन एस एसच्या कॅम्पमधून ओळख झालेले माझे दोन मित्र सागर जाधव आणि सोपान गवळी हे दोन इथं आज उपस्थित नाहीये, पण मी त्यांचं नाव आवर्जून ह्याच्यासाठी घेतेय की त्या दोन व्यक्तींमुळे मी एम पी एस सीच्या अभ्यासाची सुरुवात केली आणि मला आज सांगायला अभिमान वाटतोय त्या आमच्या तिघांमुळे ते मी आज उपशिक्षणाधिकारी. सोपान गवळी हा झेडपी शिक्षक सिंधुदुर्ग येथे सध्या रुजू आहे आणि सागर गायकवाड याची सुद्धा आज प्रिलिम्स आणि मेन्स निघालेली आहे एम पी एस सी मधून. Thank you. ह्या दोन व्यक्तींचे मी विशेष आभार मानणं ह्यासाठी गरजेचं समजते की सरांनी शिकवलेलं माणूस कितीही वरती गेला तरी जमिनीवरचा पाय त्याचा कधी सुटू नये. त्यामुळे सर्वप्रथम आज या सर्व व्यक्तींचे ज्यांच्यामुळे मी आज इथे आहे त्यांचे मी आभार मानते. त्यातही सगळ्यात सगळ्यात जास्त महत्त्वाची व्यक्ती म्हणजे जी आज इथे बसली आहे हिरव्या साडीमध्ये, माझी माय माऊली, जिने सगळा समाज म्हणत असताना की मुलीच्या अंगावर अक्षता कधी पडतात, मुलीच्या अंगावर अक्षता कधी पडतात, तिचं वय वाढत चाललंय, समाजाला तोंड देऊन सुद्धा, माझ्या आईचं फार शिक्षण नाही आहे, दहावी शिकलेली आहे, पण तिला शिक्षणाचं महत्त्व होतं. सगळा समाज ज्यावेळेस आपल्या मुलीच्या डोक्यावर अक्षता कधी पडतील हा विचार ह्याची वाट बघत होते, त्यावेळेस माझे आई आणि वडील हेच एकटे होते की जे वाट बघत होते की आपल्या मुलीच्या डोक्यावर गुलाल कधी पडेल. सर्वप्रथम माझ्या आई वडिलांचे, देवांच्या नंतर आई वडील म्हणतात माझ्यासाठी तर तेच देव आहेत. ते नसते तर ह्या जगामध्येच मी नसते, ते तर वेगळी गोष्ट, बट त्यांची सहनशक्ती, त्यांचा संयम, समाजाला त्यांनी किती तोंड दिलेलं, त्यांनी एकही शब्द माझ्यापर्यंत पोहोचू दिला नाही. सकाळी सहा वाजेपासून संध्याकाळी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मी लायब्ररीमध्ये बसलेले असायचे आणि त्यांनी एकही वेळा मला हे व्यक्ती अशी बोलली, ती व्यक्ती तशी बोलली की आपल्याला पैशांचा प्रॉब्लेम आहे किंवा इतर काही अडचणी असतील, एकही गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचू दिली नाही. त्या दोघांचाही नेहमी एकच शब्द असायचा, बाई तू शिक, त्यातलं आम्हाला काहीही कळत नाही. म्हणजे खरं सांगते, एम पी एस सीच्या बद्दल आजही माझ्या आईवडिलांना विचारलं की तुमची मुलगी काय शिकली, तर त्यांना नीट सांगता येणार नाही की तिने M P S C Maharashtra public service commission यांच्याद्वारे घेतलेली परीक्षा दिली आणि ती ती अधिकारी झालेली आहे. ज्यावेळेस लोक म्हणतात की तुमची मुलगी अधिकारी झाली, त्यावेळेस त्यांना कळतं की आपली मुलगी काहीतरी मोठ्या पदावर गेली आहे. एवढं असून सुद्धा त्यांनी मुलीवर एवढा विश्वास ठेवला, माझं लग्न केलं नाही, समाजाच्या विरुद्ध जाऊन मला शिकवलं, इतकं मोठं केलं, त्याबद्दल खूप खूप आभार मानते. माई, या स्टेजवरून यांचे आभार ह्यासाठी मानते कारण हा स्टेज असा आहे जिथपर्यंत पोहोचण्यासाठी व्यक्तीचं आयुष्य झिजून जातं. पण एवढ्या कमी वयामध्ये, एवढ्या कमी वेळामध्ये आज जर मी खालून वरपर्यंतचा एवढा तीन चार पायऱ्यांचा प्रवास करू शकली आहे ती हिच्यामुळे. अशा प्रकारे सर्वांचे खूप खूप आभार. मॅडम आणि सरांनी मला सांगितलं की मुलांना थोडंसं एम पी एस सी बद्दल सांग, तर सर्वप्रथम सांगते, एम पी एस सी म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि U P S C Union Public Service Commission असे दोन कमिशन आपल्या भारतामध्ये आहेत. म्हणजे युनियन म्हणजे हे भा भारताच्या लेवलला आणि M P S C Maharashtra Public Service Commission ही आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सीमेमध्ये कंडक्ट केली जाते. ह्यामधून ग्रुप सी, ग्रुप बी आणि राज्यसेवा अशा तीन परीक्षा होतात. सांगायला आनंद वाटेल की ग्रुप सी, ग्रुप बी आणि राज्यसेवा या तीनही परीक्षांमध्ये उत्तीर्ण होऊन माझ्या सगळ्या पोस्ट मला मिळाल्या होत्या. त्यातनं त्यातनं ग्रुप सी आणि ग्रुप बी पदांची मी ऑप्टिंग आउट म्हणजे ह्या पद मला नकोय असं सांगून आज उपशिक्षणाधिकारी पद हे स्वीकारलं आहे. सांगायचं तात्पर्य इतकंच की कुठलीही कुठलंही क्षेत्र असू दे, मग हे स्पर्धा परीक्षांचं असू दे, संगीत नाटक असू दे, गायन असू दे, कुठल्याही गोष्टीमध्ये मेहनतीला पर्याय नसतो. मागेच सांगितल्याप्रमाणे कॉलेजमध्ये संध्याकाळी चार वा पाच वाजेपर्यंत ज्यावेळेस कॉलेजमध्ये कोणीच नसतंय तोपर्यंत आम्ही आपल्या कॉलेजच्या ह्या गार्डनमध्ये सागर, सोपान, मी आणि दीपाली नावाची आमची मैत्रीण होती, आम्ही कॉलेजच्या गार्डनमध्ये अभ्यास केलेला.
काय करणार आहे ते पण तुम्हाला ऑनलाईन थोडं सांगितलं जातं.
त्याच्यानंतर लायब्ररीमध्ये सांगायला आनंद वाटतो की आपले जे लायब्ररियन देशमुख सर आहेत, तब्बल पाच वर्ष झाले, पाच वर्षानंतर सुद्धा ते आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
रॅशनली कसं हे केलं पाहिजे, इथे कळतं ना, तिथं थोडं कळणार ऑनलाईन. त्याची कॉपी पण नाही करता येत.
अजूनही अजूनही आम्हाला विचारतात आपल्या लायब्ररीमध्ये आपल्याला कुठली कुठली पुस्तकं उपलब्ध करून द्यावे लागतील की ज्याच्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांचं भलं होईल, त्यांना बाहेरून विकत पुस्तकं घ्यावं लागणार नाही, कारण आपले विद्यार्थी गरीब आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती तितकी चांगली नाही. तर आम्ही सरांना पुस्तकं सजेस्ट करत असतो आणि सर प्रत्येक पुस्तक आपल्या लायब्ररीमध्ये आणण्यास उत्सुक असतात. त्याबद्दल sir Deshmukh sir, Bhosale sir यांचे मी खरंच आभार मानते, कारण ही फार मोठी गोष्ट आहे. ज्यावेळेस M P S C U P S सीचे पुस्तकं आपण बाजारात घ्यायला जातो, खिसा अक्षरशः रिकामा होऊन जातो, इतकी महागडी ती पुस्तकं आहेत. आपल्या कॉलेजमध्ये इतकी छान सुविधा आहे. मला असं वाटतं की वेळ आहे तोपर्यंत आपण त्या सगळ्या सुविधांचा वापर केला पाहिजे. मागेच सांगितल्याप्रमाणे मला खूप चांगले मित्र भेटले, ते आपल्या स्पर्धांमधून मिळाले. आपले इकडे भानुसे सर आहेत, ते आम्हाला प्रश्नमंजुषेसाठी घेऊन जायचे. प्रश्नमंजुषा हा प्रकार त्यांनीच आमच्या आमच्याकडे इंट्रोड्यूस केलेला. काशीद मॅडम त्यांनी मतदार दिनाच्या दिवशी पहिल्यांदा प्रश्नमंजुषा काय असते ते त्यांनी आम्हाला सांगितली. त्या स्पर्धेपासून आमच्या मैत्रीला सुरुवात झालेली. मग मतदार दिनाची ती प्रश्नमंजुषा असू दे, नंतर निबंध स्पर्धा असू दे, एन एस एस कॅम्पमध्ये केलेल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असू दे, तिथे सूत्रसंचालन किती अवघड असतं ते सांगण्यासाठी आम्हाला स्पेशली पूर्ण काय कार्यक्रम मॅनेज करण्याची जबाबदारी आम्हाला दिली होती. त्याचा फायदा इतका आहे सर की आता कुठल्या स्टेजवर बोलण्याची ना भीती वाटत नाही. आपल्या कॉलेजने हा पाया इतका मजबूत करून दिलेला. त्यामुळे मला सर्वांना हे सांगणार आहे की प्रत्येकानं रेग्युलर कॉलेज अटेंड करावं. प्रत्येक परीक्षा, प्रत्येक जी स्पर्धा आपल्या कॉलेजमध्ये होते, प्रत्येक याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं. फक्त पाहुणी आली आहे, खूप चांगलं चांगलं बोलायचं म्हणून मी हे म्हणत नाही. ही माझी कळकळीची सर्वांना विनंती राहील, कारण या कॉलेजच्या बाहेरचं जगही पाहून झालंय माझं आता. म्हणजे एकटी राहिलेली औरंगाबाद, मुंबई, पुणे ह्या ठिकाणी. त्यामुळे कळकळीची विनंती आपल्या बहीण आणि भावांसाठी माझी हीच राहील की प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्या, प्रत्येक याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी आपल्याला कळत नाही त्यावेळेस आपलं वय नसतं, आपल्याला ते कळत नाही, पण प्रत्येक स्पर्धा आपलं बेस तयार करत असते. ज्यावेळेस आपण व्यावहारिक जगामध्ये उतरणार आहोत त्याच्यासाठी एक बेस प्रिपेअर असणं गरजेचं असतो. सगळ्यात पहिलं असतो आपलं प्राथमिक शिक्षण, नंतर माध्यमिक शिक्षण, ते आपलं नॉलेज वाढवण्याचा प्रयत्न करतं आणि कॉलेजचं शिक्षण जे आहे ते व्यक्ती म्हणून आपल्याला घडवत असतं. त्यामुळे माझे प्रत्येकाला परत ही एक विनंती राहील की कॉलेज अटेंड करा आणि प्रत्येक स्पर्धा, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करा. माझी काल येण्याची खूप इच्छा होती, कारण दोन हजार एकोणवीसमध्ये आम्ही आनंदनगरीमध्ये भाग घेतलेला. आज ज्या विद्यार्थिनींनी साडी घालून माझं स्वागत केलं, तशा साड्या घालून आम्ही प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी उपस्थित होतो. त्यानंतर आनंदनगरीमध्ये भाग घेतलेला.
त्यानंतर म्हणजे ओवाळणारीपासून जिचं स्वागत होत आहे इथपर्यंतचा प्रवास खूपच खूपच शब्द सापडत नाहीये मला, इतक्या इतका आनंद मला होत आहे. म्हणजे माझी इच्छा आहे की प्रत्येकाने हा आनंद भोगावा, कारण ह्यापेक्षा मोठा आनंद, ह्यापेक्षा मोठं सुख ह्या जगामध्ये कुठलंच असू शकत नाही.
इथे खाली कॉलेजमध्ये कार्यक्रमात बस. ठीक आहे, कार्यक्रम कार्यक्रमात बस म्हणतो मी.
दुसरं म्हणजे आपल्या यशामुळे, आपल्या नावामुळे आपल्या आई वडिलांना ओळखलं जाणं, ही एक भावना जी असते ती प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये फील केली पाहिजे असं माझं मत आहे.
आहे तुमच्या कॉलेजला कार्यक्रमात बस. हां, तू बोलू नकोस फोनवर, इथे कॉलेजमध्ये येऊन बस.
कारण त्यानंतर असं वाटतं की जीवनाचं जे ध्येय होतं ते पूर्ण झालेलं आहे. आज माझी आई इथं बसलेली आहे. भोसले सरांचे मी पूर्ण पुन्हा एकदा आभार मानते की माझ्या आईचा माई त्यांनी इथं सत्कार केला, कारण माझ्या आधीही ती ह्या सत्काराची मानकरी आहे. Thank you so much. स्पर्धा परीक्षेबद्दल मी थोडंसं सांगू इच्छिते. एम पी एस सी मी केलेली आहे, त्याबद्दल मी सांगते. ग्रुप सी, ग्रुप बी आणि राज्यसेवा तीन परीक्षा असतात. त्यामध्ये प्रिलिम्स, मेन्स आणि राज्यसेवेसाठी इंटरव्ह्यू अशा तीन फेज असतात. प्रिलिम्स पास झाल्यानंतर मेन्स द्यावे लागते. मेन्स दिल्यानंतर S T I, A S O सारखी पदं आपल्याला मिळतात. पण राज्यसेवेसाठी आपल्याला प्रिलिम्स, मेन्स आणि त्याच्यानंतर मुलाखत हे तीनही टप्पे पार करावे लागतात. त्यानंतर आपल्याला राजपत्रित पद मिळत असतं. त्याच्यासाठी मी सांगू इच्छिते की प्रत्येकाने एम पी एस सी जर कोणाची करण्याची इच्छा असेल, प्रत्येकाला माझं एकच सांगणार राहील, आधी एम पी एस सीबद्दलची व्यवस्थित माहिती घ्या. काशीद मॅडम आम्हाला बोलल्या की ह्यांना थोडंसं सांग की कसं करायचं. मॅडमची मॅडम पण सतत मला फोन करत असतात, मला काहीतरी सांग, कुठले पुस्तकं वाचायचे, काय वाचायचे, त्या जेणेकरून मी मुलांना सांगू इच्छिते. तर माझी हेच सांगणं राहील की स्टेट बोर्डपासून सुरुवात करणं हे तर सगळ्यांनाच आता माहिती आहे. स्टेट बोर्ड वाचणं, त्या त्याचीही आधी एम पी एस सीबद्दलची सगळी माहिती घेणं आपल्याच्याने होणार आहे का, कारण हे मृगजळ आहे. इथे एकदा एंटर केलं की त्यातनं बाहेर पडणं थोडंसं अवघड होऊन जातं. म्हणजे त्यामुळे एम पी एस सीबद्दलची व्यवस्थित माहिती घेऊन जर आपण स्पर्धा परीक्षेला सुरुवात केली तर मला असं वाटतं इथला प्रत्येक व्यक्ती यशस्वी होऊ शकतो. यासाठी एकच गोष्ट मॅटर करते, ते म्हणजे आपलं डेडिकेशन, आपली मेहनत, आपले अभ्यास अभ्यास करण्याची तयारी. ओव्हररेट करणार नाही, पण या औरंगाबादमध्ये तुम्ही गेलात तर प्रत्येकाला हेच दिसेल, प्रत्येक लायब्ररी ही सकाळी सहा सात वाजता फुल होऊन जाते, ते रात्री अकरा साडे अकरा वाजेपर्यंत विद्यार्थी तिथे अभ्यास करत असतात. त्या त्यातलीच मी एक आहे.
अभ्यास करणं अवघड नाही, पण त्यातही कन्सिस्टन्सी महत्त्वाची असते. कन्सिस्टन्सली आपण जर अभ्यास करत राहिलो तर मला असं वाटतं की दोन किंवा तीन वर्ष पुरेसे असतात आपल्याला विद्यार्थी ते अधिकारी ह्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी. त्यानंतर जर कोणाला पुस्तकांबद्दल किंवा मग क्लासेस वगैरेबद्दल माहिती पाहिजे असेल तर ते मला संपर्क करू शकतात, म्हणजे मी त्यांना पर्सनली सांगेन. कारण एकच पुस्तक सगळ्यांना लागू होईल असं नाही आणि फक्त पुस्तक भेटलं आणि ते पहिल्या पेजपासून स शेवटच्या पेजपर्यंत वाचून काढलं म्हणजे एम पी एस सी निघाली असं सुद्धा होत नाही. त्यामुळे खरंच जर कोणाची इच्छा असेल एम पी एस सी करण्याची, त्यामध्ये पास होण्याची, तर त्यांनी खरंच मला विचारू शकता, मी त्यांना डिटेलमध्ये माहिती देईन. आणि जर सगळ्यांना बेसिकमध्ये सुरुवात करायची असेल तर स्टेट बोर्डपासून आपण सुरुवात करू शकतो. पण त्यातही मला सगळ्यांना हेच सांगणार आहे की कन्सिस्टन्सी is the key. फक्त महिना, दोन महिने, सहा महिने, स्पेशली मुलींबाबत हे असतं की आईवडील म्हणतात हां करायचं तर कर, सहा महिन्यामध्ये रिझल्ट घेऊन ये आणि लग्न करून टाकू तुझं आपण. तर सहा महिन्यामध्ये रिझल्ट येत नाही. कमीत कमी सहा महिने, एक वर्ष आपल्याला अभ्यासासाठी लागत असतो. त्यानंतर आपण वेल प्रिपेअर्ड होतो आणि त्यानंतर आपण स्पर्धा परीक्षा क्रॅक करण्यासाठी पूर्णतः सज्ज असतो. त्यामुळे ज्याही व्यक्तीला M P S C, U P S C या स्पर्धा परीक्षांमध्ये उतरायचं असेल त्यांनी कमीत कमी दोन वर्षाची तयारी करूनच यामध्ये उतरावं, हे माझं सजेशन असणार आहे. त्यानंतरही काही अडचणी असतील तर मी आहे. आणि ह्या यासोबतच या व्यासपीठाने मला जी बोलण्याची संधी दिली.